मिरजेत बंगला फोडून 2 लाख रुपये रोख रक्कम आणि देवघरातील देव चोरून नेल्याची घटना. मिरज शहरामध्ये चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच असून रात्री रुईकर पाणंद रुईकर मळा येथे आज बंगला फोडून चोरट्यांनी रोख रक्कम आणि तांब्याची भांडी शिवाय देव्हाऱ्यातील तांब्याचे देव चोरून नेल्याची घटना घडली आहे. विनायक सावंता रुईकर यांच्या नवीन बांधलेल्या बंगल्यामध्ये रात्री 3 वाजता अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून स्टोअर रूममध्ये ठेवलेली रोख रक्कम 2 लाख रुपये, तांब्याचा हंडा, देव्हाऱ्यातील देव असा मुद्देमाल लंपास केलाय. यावेळी घरामध्ये त्यांचे वृद्ध आई वडील आणि भाऊ झोपले असताना चोरट्यांनी बंगल्याच्या टेरेसचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. रात्री 3:30च्या सुमारास विनायक रुईकर यांच्या वडिलांना जाग आल्यानंतर चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला. याची माहिती मिळताच मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, देवी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. महापालिका परिसरात कित्येक भागामध्ये पथदीप नसल्यानं रात्री चोरट्यांचा सुळसुळाट वाढलाय. रुईकर पाणंद परिसरात पथदिवे नसल्याने नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर संताप व्यक्त केला. शहरातील विस्तारी भागामध्ये चोरीचं सत्र सुरूच असल्यानं नागरिकांमधून भीतीचं वातावरण पसरलंय.
विनायक सावंत रुईकर माझं नाव. त्या मळे भागात माझं घर आहे इथं आणि काल रात्री एक सुमारे 3च्या आसपास माझ्या घरात चोरी झालेली आहे आणि घरातील वस्तू म्हटलं तर एक तांब्याच्या वस्तू आणि एक 2 लाख रुपये कॅश अशी गेलेली आहे. मग 3:30ला कळाल्यानंतर, जाग आल्यानंतर वडिलांना जाग आली, वडिलांनी उठवलं. चोराने मोठं धाडस करून वरचा एका बिल्डिंगवर साईडच्या एका घराच्या वरून, जुन्या घराच्या वरून असं वरती जाऊन <clears throat> दरवाजा मोडून आत आलेलं ते लक्षात आलं. त्याच्यानंतर मग पोलिसांना कंप्लेंट दिली. मग पोलीस आले. आता सध्या चालू आहे त्यांची चौकशी, विचारपूस. परंतु एवढीच एक विनंती आहे ह्या पोलीस खात्याला की लवकरात लवकर ह्या चोरट्यांचा बंदोबस्त व्हावा आणि ह्या भागात चोरट्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. परंतु लवकरात लवकर विनंती आहे की ह्या चोरट्यांचा बंदोबस्त पोलिसांनी करावा.